सत्यवर्मा म्हणजे Varun Dhawan हा मुंबईतील एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आहे, जो आपल्या मुलीच्या सुरक्षेसाठी केरळमधील अलपुझा येथे जॉन डी सिल्वा या नावाने साधे जीवन जगतो. तेथे तो आपल्या मुलीच्या शिक्षिका तारा सोबत जवळीक साधतो. मात्र काही घटनांमुळे त्याची खरी ओळख उघड होते आणि त्याला आपल्या भूतकाळातील शत्रू नानाजी, म्हणजेच मूव्हीमध्ये जॅकी श्रॉफने खलनायकाची भूमिका म्हणजे नानाजीची भूमिका साकारली आहे, तर नानाजींना त्याला सामोरे जावे लागते. त्याचबरोबर Varun Dhawan या पोलीस अधिकारी आणि प्रेमळ वडिलांची भूमिका प्रभावीपणे साकारली आहे. त्याचे अभिनय आणि ॲक्शन दृश्य प्रशंसनीय आहेत. त्याचबरोबर वामिका गब्बीने आपल्या भूमिकेत ताजेपणा आणला आहे आणि तिचे अभिनय कौशल्य लक्षवेधी आहे. तर दुसरीकडे कीर्ती सुरेशने आपल्या लहान पण महत्त्वपूर्ण भूमिकेत छाप सोडली आहे आणि थमन एस यांचे पार्श्वसंगीत चित्रपटाला ऊर्जा देते, विशेषतः ॲक्शन दृश्यांमध्ये. तर मूव्हीची नकारात्मक बाजू काय आहे? तर हा मूव्ही थेरी चित्रपटाचा एक रिमेक मानला जात आहे. त्याचबरोबर चित्रपटातील भावनिक खोली या रिमेकमध्ये तितकीशी जाणवत नाही. काही दृश्य प्रभावहीन वाटतात. त्याचबरोबर जॅकी श्रॉफ यांची खलनायकाची भूमिका अपेक्षेप्रमाणे प्रभाव टाकत नाही. काही समीक्षकांच्या मते चित्रपटातील ॲक्शन दृश्य पुरेसे प्रभावी नाहीत आणि पार्श्वसंगीत पुनरावृत्त वाटते. त्याचबरोबर baby john हा एक ॲक्शन ड्रामा चित्रपट आहे, ज्यात Varun Dhawan चा अभिनय आणि थमन एस यांचे संगीत विशेष उल्लेखनीय आहे. मात्र थेरी चित्रपटाशी तुलना करता हा रिमेक तितका प्रभावी ठरत नाही. जर आपण ॲक्शन आणि भावनांचा मिलाप असलेल्या चित्रपटांचे चाहते असाल तर baby john एकदा पाहण्यास काही हरकत नाही. त्याचबरोबर हा चित्रपट थेरी मूव्हीचा रिमेक मानला जात आहे, परंतु baby john हा चित्रपट थेरी मूव्हीपेक्षा खूप वेगळा आहे. त्यामधले ॲक्शन सीन आणि भावनिक ड्रामा हे सर्व चित्रपटातील कलाकारांनी उत्तम प्रकारे सादर केलेलं आहे. त्यामुळे baby john हा थेरीचा रिमेक मानला जात नाही, परंतु बरेच चाहते असे बोलत आहेत की थेरी मूव्हीचा रिमेक आहे हा baby john चित्रपट. जर आपण ॲक्शन आणि भावनांचा मिलाप असलेल्या चित्रपटांचे चाहते असाल तर baby john एकदा पाहण्यास काही हरकत नाही.